आज दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी मुंढेतर्फे चिपळूण या गावामध्ये महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास पंचायत राज या विभागाच्या मार्फत मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत राज अभियान या अभियानाची सुरुवात झालेली आहे आणि या अभियानामध्ये महाराष्ट्र राज्यातल्या बऱ्याचशा ग्रामपंचायतींनी भाग घेतला आहे. त्याच्यामध्ये आमच्या ग्रामस्थांच्या सर्व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन आम्ही देखील या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये त्या ठिकाणी आम्ही भाग घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने काम करत असताना मुंढेतर्फे चिपळूण ग्रामपंचायतच्या वतीनं परवाच्या दिवशी जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेच्या नुसार आज मुंढेतर्फे चिपळूण गावच्या वार्ड क्रमांक दोन त्या दोन वार्ड वार्डामध्ये आपण सर्व ग्रामस्थांना सहभाग घेऊन आपण स्वच्छता मोहीम राबवण्याचा आपण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या मोहिमेत भाग घेण्याचा उद्देश एवढाच आहे की खूप चांगल्या प्रकारची शासनानं या ठिकाणी योजना आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये राबवत असताना जर आपण या योजनेमध्ये जर भाग घेतला आणि चांगल्या पद्धतीने जर काम केलं तर त्याच्यामुळं आपल्या गावामध्ये स्वच्छता, आरोग्य, पर्यावरण आणि पाण्यासंबंधित ज्या काही गोष्टी आहेत
आणि त्याला आता घरकू करा आणि हे सगळं ओढून घ्या खाली.
त्या सर्व गोष्टींवरती चांगल्या प्रकारचं काम गावामध्ये होऊ शकतं या उद्देशाने आम्ही या ठिकाणी या ग्रामपंचायतीच्या वतीने भाग घेतलेला आहे. आजच्या या अभियान स्वच्छता अभियानात भाग घेत असताना आमच्या गावचे सरपंच सखारामजी गायकवाड, उपसरपंच श्याम खेतले, ग्रामविकास अधिकारी ते ग्रामपंचायत सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य शैलेश चव्हाण, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष वैभव खेतले, आमचे लाडके सुरेशभाई, या ठिकाणी प्रशांतजी महाडिक, या ठिकाणी महेश सावंत, दिलीपजी खांबे, आम्ही सर्व मंडळी, राजेंद्रजी गुरव असतील, हे सर्व मंडळी म्हणजे सर्वजण स्वतःहून एक चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करतोय. ह्याच्यामध्ये आमचे सर्व छोटे सोबती आहेत, अथर्व असेल, अधिराज असेल, आमचा ओम असेल, हे सुद्धा या अभियानामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतात.
त्याचं नाव काय रे बारक्याचं?
या अभियानाच्या माध्यमातून गावामध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीचं काम करणे करण्याची संधी आम्हाला शासनाच्या वतीने मिळाली. यापूर्वी देखील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये आम्ही भाग घेतला होता आणि त्या अभियानामध्ये विभागीय स्तरापर्यंत आमची मजल त्या ठिकाणी गेली. खरं ते सर्व होत असताना सर्वांचं सहकार्य ग्रामस्थांचं आम्हाला सदैव चांगल्या पद्धतीनं लाभतं लाभतं त्यामुळेच अशा अभियानामध्ये आम्ही भाग घेण्याची आम्हाला त्या ठिकाणी प्रेरणा मिळत असते. सर्वजण मिळून अभियानामध्ये पण एक चांगल्या प्रकारचं बक्षीस आम्ही आमच्या गावाला मिळवून देण्यासाठी सर्वजण प्रयत्न करू. आणि अभि आता आपण बघतच असाल की सर्व मंडळी जी आहेत सकाळपासून आम्ही साफसफाईच्या कामामध्ये आहोत. त्याच्यामध्ये काय प्लास्टिकच्या प्लास्टिक असेल किंवा काही कचरा असेल तो साफसफाईचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. इथं बघत असाल की आम्ही प्लास्टिक देखील आणि प्लास्टिक पिशव्या हे देखील वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही वेगवेगळ्या सुका ओला कचरा बाजूला काढतोय. आम्हाला निश्चित खात्री आहे की या सर्वांच्या माध्यमातून या अभियानामध्ये आम्ही चांगल्या प्रकारचं बक्षिसाला पात्र राहू. धन्यवाद.
मुंढेतर्फे चिपळूण ग्रामपंचायत वतीनं मुख्यमंत्री समृद्ध अभियान महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र शासनानं सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये तीन महिन्याचा पिरियड होता. त्या पिरियडमध्ये राबवण्याचा प्रयत्न केला आहे. त्या अभियानामध्ये आम्ही ग्रामपंचायतीने सहभागी झालो आहोत आणि करत असताना परत आमची ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेच्या कोरम देखील पूर्ण झाला झाला त्या सभेचा की आपण अभियानामध्ये उतरत असताना देखील आपण सर्वांनी एकजुटीने काम करण्याची गरज आहे. त्या पद्धतीने आज सोळा नोव्हेंबर या दिवशी वार्ड क्रमांक दोनमध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी ग्रामपंचायत असेल, तंटामुक्त कमिटी असेल, शाळा समिती असेल, तर संपूर्ण गाव या स्वच्छतेचा आम्ही आधी कारभार घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन दिवसांनी देखील आम्ही परत दुसऱ्या वार्डमध्ये साफसफाई करणार आहोत. या अभियानामध्ये काम करत असताना आम्हाला खरोखर आम्हाला संपूर्ण आमच्या गावाची जी आम्हाला साथ भेटलेली आहे ती आम्हाला नाकारता येणार नाही. कारण आता आमचे माजी सरपंच म्हणाले की मुख्यमंत्री समृद्ध मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या शाळेमध्ये देखील आम्ही विभागामध्ये त्या ठिकाणी विभागामध्ये एक नंबर आम्ही घेतलेला आहे. आणि आजही आम्हाला खात्री आहे की आम्ही मुंढेतर्फे चिपळूण ग्रामपंचायत मुख्यमंत्री समृद्ध अभियान हे राबवत असताना आम्हाला नक्कीच तालुक्यात जिल्ह्यामध्ये नक्की आम्हाला बक्षीस मिळेल, आम्हाला खात्री आहे. आणि एवढं बोलून मी थोडक्यात माझं मनोगत संपवतो.
आज या ठिकाणी तुम्ही बघताय की मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान राबवण्यासाठी संपूर्ण ह्या वॉर्डमधली वॉर्ड नंबर दोनमधली सगळी लोक या स्वच्छता अभियान राबवत आहेत. फक्त स्वच्छता अभियान, त्याच्याबरोबर कचऱ्याची योग्य विल्हेवाट, पुन्हा पाण्यासाठी शोषखड्डे, अशा सगळ्या योजनांमार्फत गावांना गावाला या सगळ्या योजनांचा कसा चांगला लाभ होईल आणि गावाची कशी सुधारणा होईल हा एक याच्या पाठीमागे उद्देश आहे. सगळ्यांना गावात तुम्ही एकूण इथे उपस्थिती बघितलीत तर तुम्हाला लोकांचा किती सहभाग आहे तो पण कळतो. लोकांचा चांगला सहभाग याच्यामध्ये आम्हाला अपेक्षित आहे, तर त्याप्रमाणे मिळालेला आहे आणि सगळेजण एकत्र येऊन काम करतायत. तर ह्या अभियानामध्ये आम्ही नक्की यशस्वी होऊ आणि पुढे गावात सुधारणा करण्यासाठी लोकांमध्ये एक जागृती निर्माण करण्याचा जो प्रयत्न आहे तो पण आमचा प्रयत्न यशस्वी होईल. जागृती झाली की पुढे सगळ्या कार्यक्रमामध्ये लोकांचा सहभाग जितका जास्तीत जास्त वाढेल तेवढा सहभाग वाढवून लोकांना जास्तीत जास्त लोकांना ह्याच्यात समाविष्ट करून आम्ही गावची सुधारणा करण्याचा प्रयत्न करतोय. त्या दृष्टीने आमची ही सगळी वाटचाल चालू आहे.
आमची मुंढे गावात अ, स्वच्छता मोहीमची कार्यक्रम चालू आहे ना, त्याची जेवणाची सोय चालू आहे.
म्हणजे सगळ्या जे आता अ, अ, ग्रामस्थ आले त्यांच्यासाठी जेवणाची तयारी चालू आहे.
हो.
आता हे अ, जे अ, स्वच्छता अभियानसाठी आलेले सगळे ग्रामस्थ, त्यांना जेवणाची देखील सोय अ, गावातर्फे करण्यात आली आहे आणि शंभर लोकांचं जेवण इथं तयार होत आहे.